रात्री लय नाचायच्या. चिन्यात लय नाचला बाय.
ए, दे तिकडे एक जण थांबा ना.
आले आले आले, लाव ब्लूटूथ कनेक्ट कर.
काय बघ कसले.
बीटी आहे, बीटी.
निमार बाळा.
बीटी 9.
गाठण सोडते. एकाला एक
एकाला एक असं जुळवा ना.
हातातलं पण त्याच्यातच बांधतात.
हातातलं सोडा.
Lighten up, take me on your magic river. Tell me all your dreams align. Sign me up and tell me about the people that you know who are trying to feel alive. Life can get hard, so honey, if you need to cry, just come share my pillow and rain, rain, go away.
मी जिकडे जाईन तिकडे वर्षाने माझ्या मागे यावं. म्हणत म्हणत वळ. नाही म्हणत म्हणलं एकदा. गोपा केळ्या काय आणलंय पुरी? गोपा केळ्या ना.
आणलंय.
हा.
म्हणलं की.
नाचा जा. गोपा खेळा गोपा.
तिथं नाचा
म्हणलं गोपा खेळा.
त्यांच्या माग फोटो निघाला आयुष नाचा.
फोटो काढाय जा. म्हणलं गोपा खेळा आता.
दोघ जण नाचा आयुष दोघ जण नाचा.
नका बाळानो व करू तुम्ही दंगा, दशरथ राजाला व जाऊन सांगा, गुड्या उभारा पाची रंगा
जो बाळा जो रे जो, गुड्या उभारा पाची रंगा जो बाळा जो रे जो.
दुसऱ्या दिवशी बोलली भागा, निराकार तेव्हा होईल जागा, बायानो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचा रामाला मागा,
जो बाळा जो रे जो,
दान चुड्याचा
रामाला मागा जो बाळा जो रे जो.
तिसऱ्या दिवशी बोलली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा, अशी बोलली माझे उभी
जो बाळा जो रे जो,
अशी बोलली
माझे उभी मा जो बाळा जो रे जो.
दुसऱ्या दिवशी बोलरी तारा, निराकार तेव्हा होईल जागा, बायानो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचा रामाला मागा,
जो बाळा जो रे जो, रामाला मागा जो बाळा जो रे जो.
दान चुड्याचा पाचव्या दिवशी सटवी बोलली, सीतारामाची रावणानी नेली, देवा कशी ती निद्रा लागली, गेला मारुती लंका जाळली,
जो बाळा जो रे जो,
गेला मारुती
लंका जाळली जो बाळा जो रे जो.
सहाव्या दिवशी बोलली गजा, संग घेऊन वानेरी फौजा, इंद्रायणीच्या उडवावा भुजा, बिभीषण केला लंकाचा
राजा जो बाळा जो रे जो, बिभीषण केला लंकेचा राजा जो बाळा जो रे जो.
सातव्या दिवशी सातवी कल्लळा, बाळ जन्मल रूप मंजूळ, गर्जे आसमान सूर्य मंडळ, मारवती घेऊन आल्या तर निळा
जो बाळा जो रे जो, मारुती घेऊन आल्या तर निळा जो बाळा जो रे जो.
आठव्या दिवशी गजा बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पाडा नाया गेला मारुती, गेला जिवंत उर्मिला पती,
जो बाळा जो रे जो, जिवंत उर्मिला पती जो बाळा जो रे जो.
गेला नवव्या मास दिवशी नवल बाळाची, जशी फुलती व कळी कमळाची, झाली प्रसिद्ध त्याच वेळाची जुबाळा दुरे
झाली प्रसिद्ध त्याची बाळाची जो बाळा जो रे
झाली प्रसिद्ध त्याच वेळाची जुबाळा जुरे जू.
झाली प्रसिद्ध त्याच्या बाळाची जो बाळा जो रे जो.
गजा बोलली, शक्ती मनाला शक्ती लागली, पाडा नाया गेला मारुती, केला जिवंत उर्मिला पती,
जो बाळा जो रे जो, केला जिवंत उर्मिला पती जो बाळा जो रे जो.
11व्या दिवशी 11वा रंग रामदासाचा उभा भुजंग बर्म विष्णूनी घेतला छंद जुबाळा बर्म विष्णूनी घेतला.
जुरे जू. ब्रह्म विष्णूनी घेतला छंद जो बाळा जो रे जो.
11व्या दिवशी 11वा केला, 11व्या दिवशी 11वा केला गुरु महाराज विद्या बोलला धन रामाचा पाळणा गाईला जुबाळा जुरे.
धर्मराजाचा पाळणा गाईला जो बाळा जो रे जो.
12व्या दिवशी 12स केलं बिजल्या बातीचा व प्रकाश बारी जाऊन पडलं राजा मंदिरी जुबाळा जुरे.
जाऊन पडले राजा मंदिरी जो बाळा जो रे जो.
पाणी कमी करा का त्यातलं पाणी.
13व्या दिवशी 13वा केला गुरु महाराज विद्या बोलला धन रामाचा पाळणा गाईला जुबाळा जुरे.
माग ती वाचायचं नाही का पाणी?
धन्य राजाचा पाळणा गाईला जो बाळा जो रे जो. धर्मराजाचा पाळणा गाईला जो बाळा जो रे जो.
पहिल्या दिवशी आई जी सासूजी पूस सुनबाई तू मत ढवळ कस आमचा ढवळ पूर्वीच्या सासू नाजूक सेवाया.
बाजारी आणावा साखऱ्या जो बाळा जो रे जो.
गावा बाजारी
आणावा साखऱ्या जो बाळा जो रे जो.
वहिनी तू मत ढवळ कस आमचं ढवळ.
जिरा जो बाळा जो रे जो.
दिवशी जाऊ जी पूस बाई तू मत ढवळ कस आमच्या ढवळ पूर्वीच्या जाव
झोपलं पाहिजे लवकर.
साकर देवान जेवा जो बाळा जो रे जो.
काय
साकर देवान जेवा जो बाळा जो रे जो.
पाचव्या दिवशी ननंद पूस वहिनी तू मत ढवळ कस आमचं ढवळ पूर्वीच्या नंद हिरव्या चोळीवरी काढावा चांद जुबाळा जुरे.
हिरव्या चोळीवरी काढावा चांद जो बाळा जो जो रे जो.
काय नाव ठेवायचं?
नाव तर ठेवू द्या, नाव तर ठेवू द्या.
ए पोरे, ए सरी माटली गडीन आणि मी दाढीन म्हणावा.
नाव ठेव की.
सरी माटली गडवीन आणि मग बाळाला दाढीन म्हणावा.
म्हण की त्याच्यात म्हण की सरी
राम घ्या गोकुळ द्या असं म्हणा की.
सरी माटली गडवीन आणि मग बाळाला दाढीन म्हण.
देईन.
सरी वाटली गडवी.
मग बाळाला दाढीन म्हण की.
राम गोकुळ द्या.
ए इकडे घ्या की.
तेवढा चान्स घे आणून.
वरून द्या.
हाणायचं हाणायचं
ए राम घ्या, लक्ष्मण घ्या म्हणा.
लक्ष्मण लक्ष्मण द्या घ्या.
भरत घ्या, शत्रुघ्न द्या, हा असं म्हणा.
भरत घ्या, शत्रुघ्न घ्या घ्या.
हा
गोकुळ घ्या, हा पुकराचं नाव.
गोकुळ घ्या.
हा, आता आता पुकार. ए ह्याच्यात ठेव की बाळ.
समजा गेलं पळून पुढे मावळणी.
हा हा, तू म्हण.
पाच वेळा ठेवायला लागतंय.
ए गाणं लाव, गाणं लाव.
आहे की मावळण त्याची.
बाकीच्या कुठे गेल्या मावळणी? त्यांना बुक्क घाला की बाई, कुठे त्या?
ती आहे की
अगं त्या दिदीच्या कुठे गेल्या?
ती बाहेर गेली तिथं, तिथं माग गेला आता.
दीदी गेली कॉलेजला.
आणि ती दुसरी
दुसरी पण गेली, ती अजून उठलीच नाही.
लयच हलकी दिसती, जाईन काय आतमध्ये?
खा आता तू बुक्क.
टिप.
काय आत्या ही आत्या वा कुठं?
मला नसतं.
आत्या,
अगं मी मावळा नाही पोरांची.
असू द्या की मग, काय नाही व्हायचं.
मग बाळाला पाठवीन. आता मग परत.
चालू द्या.
ए मावळा ए इकडे चिव. मग बाळाला नाही बा, ए म्हणा मग काही गडवीन म्हणायचं का? म्हणा म्हणा साखळी पैंजण घडवीन आणि मग बाळाला दाढी. हा ह्याच्यात ह्याच्यात.
मान असतो मार खायचा. चला या.
ए या ना सर, आता माग. ए बदाम बदाम राहिले. ए म्हणा बदाम गडवीन आणि मग बाळाला दाढी.
हा
जोरात म्हण, ह्याच्यात तोंड घालायचं, ह्याच्यात तोंड घालायचं.
तो आता माग सर, आता आता माग सर. ए खान कुणीकडे आहे ती बघा आता.
ए लय हाणायचं वर का, लय हाणायचं. हा
बाळ रडत.
तिथं लय लांब पोका उभी राहिली, हात का पुरायचा. ए पप्पा धरा, हे पप्पा धरा.
अरे हाना.
गाणाने म्हणून घ्यायला.
त्याला लय
मंदिर द्या, वाकू तर द्या. ए वाक वाक वाक, आता हाणू नका कुणी.
अगं मला काहीतरी सांगा की करायला.
चांगली मोठी चैन बिन कर. होय, चांगली मोठी 2-4 तोळ्याची चैन बिन कर. ये बरं.
ए थांबा गे,
ए एवढाच मान आहे बरं का म्हणायचा.
थांबा मला वर माहीत हात घेऊनच पुढे.
वर माय नाही इथं.
ए झालं का हे झालं का?
झालं का? झालं का? झालं का?
आता काय करायचं आता?
सांभाळा बाळा.
चांगलं म्हणा, चांगलं.
नाही नाही, तिच्या जवळ द्या ना.
हा दर बाई
म्हणून आम्ही पाण्यात जाते बाळ सांभाळा.
पाण्याला जाते बाळ सांभाळा म्हणायचं.
तो म्हण हाग लागलं.
याचं झालं काम.
हा झालं. आणि बाबा आता आता सगळे गपचे बसा परव. आता नाव घ्या बरं.
अगं बाय नाव घ्यायचं. ए मागे सारखा काढू दे
मागून आंघोळ करताना, आंघोळ करताना शोधू द्या ना, पण आधी नाव घ्या ना त्याचे.
खेळायची ही नाही नाही याच्यातली शोधायची.
हा
नाव घ्या, नाव घ्या, सगळं सुपर सगळं.
घ्या नाव. म्हणावा तांब्याच्या वाडीपासून डुब्याच्या वाडी पर्यंत पेरलाय लसूण, तिला आणली फसून. म्हणलं हा काय म्हणलं
फसून नाही आणली, वर्षभर बुक केली.
मन ए मन बरोबर. ए ऐका तुम्ही, इथून डुब्याच्या वाडीपर्यंत पेरलाय लसूण, वर्षाला आणलंय फसून. मन ए ऐका, पेरला लसूण.
ए खरं खरं म्हणा. वर्षाला आणली बुलेट वर बसून.
हा तू म्हण ए पोरी पडली अक्षदा वाजली टाळी, नाव गेलं पहिलीच माझी पाळी. आहे का नाही? पहिलीच पाळी ना. हा पडली अक्षदा वाजली टाळी,
पडली अक्षदा वाजली टाळी, घ्यायची माझी पहिलीच पाळी.
नाव गेलं. हा
आणि नाव तर आलंच नाही, नाव तर आलंच नाही, नाव तर आलंच नाही.
नाव झालं काही?
आ
पडली अक्षदा वाजली टाळी, ऋतिक रावांचं नाव घेते, पहिलीच माझी पाळी.
पहिलीच माझी पाळी. ठीक नाही? मांडवाच्या दारी वाजच नाही चौघडा, पायातलेल्या चांदीचा तोडा, हातात भरला हिरवा चोडा, आणि पांडूचं नाव घेऊन म्हणायचं रामसीतासारखा जोडा.
खेळाय द्या त्यांना द्या सुपारी द्या.
आणि तुम्ही का म्हणायच्या?
खेळाय खेळा सुपारी सुपारी आहे त्याच्यात
ए नाव घे बरं सगळी. हा येत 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 डागात आहे.
आणखी त्याच्यात
काल लग्नात किती नटले होते बरं बाया. हा मग आता नाव का नको?
धर अशी धरायची.
हा
आधी ह्याला आहे हिला आहे.
बरं तुम्ही माग सरकता का? तुम्ही माग सरका थोडं, चला.
ए तू अशी पकड ना. ए ए ए तू नाही. ए तू अशी पकड. ए तू मागे बघ.
आपण मांडत नाव घेतो पाहिजे आता.
ए
सगळ्यांना दिसत खाली बसा.
अशी अशी पकड, अशी पकड, अशी हो, अशी अशी हो, अशी पकड.
खाली बसा सगळी, चला.
आता पाणी तू पाणी डाव्या एका डाव्या.
आता बाई माग सारखा तुम्ही, चला.
ए पांडू तू डाव्या डाव्या डाव्यात एका हातात एका हातात एका हातात. डावा हात डावा डावा एका हातात पान टाक बाबा, आता पान टाक.
च्या गावात.
पाणी टाक लागलं
त्याच्यात टाका बाई. त्याच्यात काय आला?
नको.
सोडे वर्षा पटापटा.
सोड पटे पटे बाय.
मग काय
कशा सोड पटापटा नको सोडू. आ चांगली म्हातारे बसल्या सांगताय सोडलं तर नाही सोडायची.
अरे लाव ना जोर बाबा.
ए हाताला चिमटा बांधीचा नखरावन बरं का, नखरं करून देऊ.
सोड बाय सोड. हा
एक्सपिरियन्स वाली माणसं आलेले इकडे वय रे.
नंदाचं पाय दुखायला लागले.
हा
आज माझ्यासाठी डीजे लावायचा आहे.
लावू की सांगू काय आधी?
हा पाचवा.
तुझी तारीख कवा आहे बाया?
धरायची नंतर.
अरे तुझा तो मामा का कोण लागतो लोणीचा?
हम्म हम्म मायरा तुझा फोन दे रे 2 मिनिट.
ते मला तारीख धरली का? तुझं लगीन तुझ्या गावाला बाबा.
तुझा फोन दे ना.
बोटाने वड अशी, एका बोटाने वड.
काय नाही खाल्लं का नाही पांडू दादा?
दोन हातात एक हाताला, एक हाताला नाही नाही एकदा कशी सुटून बरं एका हाताने.
बोट मुडगाशी. पांडूला एकदा बी सुपारी सुटली नाही.
सोड बाय सोड, सुटत नाही.
तिने 3 वेळा बी हाताने सोडली सुपारी.
हा मग काय वसाई केला गुरु मठात जाऊन बरसार केला गुरु अंगी हळद लावून आहे का नाही हळद अंगाला?
पांडूची सुटणार त्याच्या बी हात.
पण आता कुठं अंगाला हळद लावायची?
किती झालं?
I I I I.
आपल्या जन्म झाली अंगाला एक बार.
हा सगळ्यांना. आता शेवट आहे, शेवट. काय राहिलं होतं बरं सगळं?
देवाच्या जागा हळदी कुकू गेलं आहे का नाही गेलं?
तोंड बिंड काढले का रे?
अशी धरायची दोनच बोटात. मी लय जाग्यावर बसलेली बा, आजेट गावली.
ए नाव घ्या की म्हणा बायांना, नाव घ्या की बडवानी.
ए नाव घ्याके.
हा काही नाही एवढं पाठीभर डाग घालताय, एवढं गजर घालताय माग चांगल्या, आणि नाव घ्यायला का लागत होता?
हा काय बरं हा का गेला होता?
हजार नाव घे एखादं.
हजार नाव शिकू काय?
हा आहे का नाही रतनबाई?
अशी धर दोन बोटात, तू सगळी धरशील आवरून.
तुम्हाला सांगतो का कोण घ्यायला?
हा ह्याला येडे येता
हा
हा घ्या नाव पुरी वगैरे.
घ्या की नाव. कुठं गेले मागच्या?
तीन वेळा झालं ना,
आका मी नाव घेते, आका मी घेते ग.
ती घेईन तिला घेईन की. घे, हा घे. आई काय बडबड नका करू, अजिबात बडबड करू नका.
ए ऐका गे, बडबड करू नका. आज मला एखादस फराळाला काय शेंगदाण्याची चक्की चक्की नको मला, 9 नारंग्या 32 केळ सुब्बरलाय जाते प्रसंग पाया. तिकडून आली बाऊजीची पाटी, बाऊजीच्या पाटीत डाळिंब डाळिंब ठेवते हारोहार, चक्कूला आला बार लवंगाला आला गोपार.
झालं झालं.
असं चक्कू उत्तम गोड काय सांगू बाय फराळाची तोड. तुपात खारीक भिजवा, सकुला चोपळ्या झोपवा, सोन्याचा चोपळा अत्तरचा बोळा. आणि विक्रमरावांचं नाव घेते झालाय 55,000 रुपये तोळा.
अगं बया, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
नाव
आधी न यांनी लावायची का?
गाण्यांचा आवाज वाढव ना थोडासा, गाण्यांचा आवाज वाढव थोडासा.
तू एका हाताने लावायची.
नाही, नॉर्मल वाढव.
पलीकडे हळद का कालवून आणून तो पाठ थोडा आडेल सारा, तू हात नाही पुरायचा.
राघोबाला बांधा पितळ
तोंडात तोंडात घालायची.
माझी कवळी झाली पिवळी, नवच्या राघोबाला बांधा मळाला म्हणलं हळद दळताना माझी कवळी झाली होती.
लाव की हळद लाव की.
मला वाटताना पण म्हणते का गाणं
कोण म्हणते मग काय आका मला लिहून दे आता गाण्याचं गाणं एखाद्या पोरीकून आपण लिहून घे.
नाही तर काही म्हणतात, काही म्हणतात.
मग म्हणेन बाई मी मला लिहून दे, मला लय गाणं हा.
गाणं
हागलं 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 हागलं.
म्हणली म्हणली आग लागली.
सगळ्यांच्या अंगावर त्याच आहे कसं
ए आता
थांबा जरा, थांबा थांबा जरा, थांबा जरा, थांबा.
सगळ्यांच्या थांबा ना थोडी 5 मिनिटं राहू द्या. नको हे काय
5 वेळा, 2 वेळा झालं, एक वेळा.
सारखी सारखी
गाला लाव मागोय वडाल का
ए पाच बारे पाच बारे.
अरे ते गाला लाव, गालाला गाला लाव, दुसरी गाला लाव पाच वेळा.
लाव तर 3 वेळा झाली ना.
ए दे आता आता हळद दे तिला.
पाच
सगळं पूर्ण तोंड सोड की तिचं.
आता वहिनी, आता वहिनी दोन हातानी बर का.
आता तुला तर दोन हाताने
अगं ते उठ उठ लाव की या दाबून बसली काय.
हळद काढ, हळद काढ.
आधी विचारलं
बापाची सासरवाडी
होय?
आ?
लेकाची सुनवाली नेवणी राणी.
वर्मा यांना बस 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 बस.
डोळ्यात जाईन, डोळ्यात ए, डोळ्यात जाईन, डोळ्यात जाईन, डोळ्यात. ए, परत ते डोळ्यात नाही पुस हळद पत्राने काय तर खूप डोळ्यात जाईन हळद, आग निघ आग.
नाही बस.
ए, आता नाव म्हणा का पुरी बाई, आता नका नाव म्हणा, गपची बस. सगळे नाव घ्या. आंघोळ्या करून द्या, पण नाव करा.
पाच जोड बसू द्या ना हे खेळायला.
बसायचं आता.
मग बसते ना.
मळे मंदी गुलाबाचं फुल, नवरत्नी हार आतीबाईच्या गळ्यात, आतीबाईच्या पोटीत जलामला हिरा, मामोजीच्या मंदिराला मोत्याचा तुरा, आत खीरचा गाभा, बोलण्याचा झोक, महापुराला आला लाड, माडी बांधी तीन ताड, वर गुलाबाचं झाड, आडभीत पडभीत पडभीत होत बक्षे गहू, त्या जमलं पाच जण भाव, एक म्हणतो गाडी घेऊ, एक म्हणतो गुढी घेऊ, एक म्हणतो नगरी जाऊ. नगरी जायला 3 पैसे घेतलं पीठ, त्याची केली रोटी, जाऊ कृष्णाला भेटी, कृष्णाची ऐकत टाळी, तिथं वनमाळी, वनमाळी मध्ये घेतल्या लाया, तर जाऊ पंढरपूर पाया, पंढरपुरामध्ये विठोबा रखमाच्या मूर्ती, कृष्णाबाई राहती वरती, कृष्णाबाईचा जवळ दिवा, चला जाऊ शिंगणापूरच्या महादेवा, शिंगणापूरच्या महादेवाची हापत होती मजानी, निरब दाडला दैठण खामगावच्या राजानी, दैठण खामगावच्या राजाची ऐकत होते कथा, जेजुरीचा गोडा उभा होता, जेजुरीच्या गोड्याच्या लोळत्यात बनायचं तिथं सोग, बुलसर कळसर उभं, बुलसराचे नोळते चित्र, सुकवण देवाने दाडली पत्र, सुकवण देवाची उभी ती बागात, पुण्याचं परबती रागात, पुण्याच्या परबतीवर वंचित होती पाय, ज्ञानोबा माग मुक्ताबाई, मुक्ताबाईचा देत होतं रूप, चिंचवडचा गणपती, चिंचवडच्या गणपती हातभर चादर चुळ्यानी, गाव ज्ञानोबा जोड्यानी, ज्ञानोबाच्या जोड्या मुक्याची पावलं, सोपान पाटलाचं नाव घेऊन हौसन लावलं.
आणि ठेवलं तिकडे माग.
वा वा वा, टाळ्या, अरे टाळ्या वाजवा.
ए मी घेते एक. तळ्याच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, गंगाराम पाटलांचं नाव घेते, सुखी नांदते सासरे.
अगं बया, बारी बारी बारी.
भारत देशात पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यात शिरूर तालुका, शिरूर तालुक्यात आरणगाव माझं गाव. गावात बांधते माडी, माडीव नेसते साडी, साडीला लावते चाप, भाऊसाहेब माझा बाप. गोट्यात बांधते गाई, चंद्रभागा माझी आई. पाण्याला जाती गवळण, लक्ष्मीबाई माझी मावळण. पाण्यात सोडते नाव, भगवान माझा भाव, भावाच्या हातात बत्ती, विजयरावांचं नाव घेते सौभाग्य होते.
बघा बरं, नाव केव्हा घेतात?
भैया, तुझं पण सगळं होता भैया, तुझं पण सगळं. थंड पाणी होत, थंड पाणी होत. अरे पाटणीवरती होत, पाटणी. हा झालं माग माहिर.
झाली म्हणजे पाच वर वर. आता कोणीच म्हणत नाही अगं. ऐकायचं का तरी सगळी डोक्यावर देत होती बाजी हलवायची आणि मग बसायची नवरा नवरी मांडीवर. मग ते काय करायची, सोनं जड का चांदी जड म्हणायची. ऐका नाही, मग ते म्हणायची दोन्ही बराबर. पुन्हा आता तर जमणार लागलं. मांडवाच्या दारी ताशा चांदी.
वत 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 वत. उचालला विजावला आता, आता विजावला आता. करा बांधणं.